हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलींचं स्वागत आहे. तर आता तुम्ही म्हणत असणार, तुम्ही व्हिडिओ बघून म्हणत असणार की आता हे सकाळी सकाळी कुठे निघाले आहे. तर आज आम्ही निघालेलो आहोत शेगावला जाण्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि रविवारी सुट्टी असल्यामुळे मुलांना वगैरे आम्ही सर्वजण शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो. तर हा सकाळी सकाळी सहाचा व्हिडिओ आहे. आम्ही सकाळी सहाला निघालेलो होतो गजानन महाराजांच्या दर्शनाला जाण्यासाठी शेगावला. तर <clears throat> सकाळी मस्त असं छान वातावरण होतं, प्रसन्न असं शांत आणि मस्तपैकी अगदी निसर्गमय असं वातावरण झालेलं होतं. तर मग आम्ही सर्व फॅमिलीसोबत निघालेलो होतो इथे शेगावला जाण्यासाठी. आमची सर्व फॅमिली सोबत आहे आणि इथे सुरू आहे आमच्या गप्पा.
सगळे सगळे मागाय म्हणा, मी एकटी समोर आहे. गौरी हे बाय.
हा ना, आता मग हे बाई इथं बसून एका कोणती झाली असती ते तिकडे समोर पाय.
हो ना.
आणि मधातच थोडासा ब्रेक घेतला आणि मस्तपैकी सर्वांनी नाश्त्यावर ताव मारला आहे, कारण सर्वांची नाश्त्याची वेळ झालेली होती. सकाळी सकाळी सर्वांनाच नाश्ता पाहिजे असते, तर मुलांनाही खूप भुका लागलेल्या होत्या. तर मग आम्ही सर्वात आधी मधात ब्रेक घेऊन नाश्ता केला आणि त्यानंतर पुढे आणखी निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला. तर असं करून आम्ही शेगावला जाऊन पोचलो. तर इथे येऊन पोचलेलो आहे आता आम्ही पार्किंगमध्ये. तर खूप छान अशी व्यवस्था आहे इथे गजानन महाराजांच्या संस्थेने केलेली पार्किंगची अशी व्यवस्था कुठेच नाही आहे आपल्या अख्ख्या भारतामध्ये. इतकी छान व्यवस्था नाही, तर इतकी मस्तपैकी व्यवस्था आहे. आणि इथे खूप सकाळ सकाळ सकाळीच गाड्या फुल झालेल्या होत्या. आम्ही दहाला पोचलो होतो जवळपास. तर आता इथे मस्तपैकी सकाळीच दहा जवळपास दहाच्याच दरम्यान पूर्ण पार्किंग फुल झालेली होती. तर आमचे ड्रायव्हर दादा शोधत आहे पार्किंगसाठी जागा गाडीला आणि पार्किंग लावायची आहे गाडी, आधी पार्किंगमध्ये लावू आणि त्यानंतर जाणार आहे आम्ही थेट मंदिराकडे. तर सर्वजण खूप हॅप्पी आहे, सर्वजण मस्तपैकी एन्जॉय करत आहे. सर्व फॅमिली एकत्र जाण्याचा आनंद जरा वेगळाच असतो. तर आता इथे आमची गाडी पार्किंग लावली आणि चला तर मग आता मस्तपैकी फ्रेश होऊया आणि फ्रेश झाल्यानंतर जाणार आहोत आम्ही मंदिरामध्ये. तर इथे जाऊ किती मस्तपैकी छान अशी पार्किंग लावली आहे, खूप मस्त व्यवस्था आहे. तर आम्ही निघालो इथे मंदिराकडे जाण्यासाठी. तर इथे बघा किती मस्तपैकी व्यवस्था आहे दर्शनाला जाण्याची पण.
ए पिल्लू, कुठे चालली तू? पिल्लू कुठे आली दर्शनाला?
तर इथे भक्त निवासच्या बाहेर आल्या आल्या सर्व गडबड आहे ती टिक्के लावणाऱ्यांची, मुलांची. ही बघा मुलांची टोळी जे टिक्का लावण्यासाठी धावपळ करत आहे. त्यांना काय फक्त थोडीशी पैशांची आशा असते. तर मग आम्ही सर्वांनी इथे टिक्के लावून घेतलेले आहे. तर छान दिसत आहे, मला खूप आवडतो असा टिक्का लावायला. तर मी इथे आता निघालेली आहे दर्शनाच्या लाईनमध्ये. तर ऊन खूप तापलेली आहे, भयानक अशी ऊन आहे, कारण आता हा उन्हाळ्याचा म्हणजे वापशाचाच महिना आहे. या महिन्यामध्ये खूप गरमी आणि खूप ऊन असते. तर आता निघालो आहे आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये लागण्यासाठी आणि आमची पिल्लू पण खूप त्रास देत होती. तरी हे बघा आता दर्शनाची लाईन आहे, भरपूर अशी गर्दी आहे इथे दर्शनासाठी. खूप मोठी लाईन लावावी लागली आहे आम्हाला. जवळपास एक तास दर्शनाला लागलेला आहे. जवळजवळ एक तास आम्हाला इथे रांगेमध्ये उभं राहावं लागलेलं आहे आणि त्या मानाने तरी पण दर्शन खूप लवकर झालं, कारण आणखी छान छान अशी इथे अरेंजमेंट केलेली आहे की लवकरात लवकर भक्तांचं दर्शन व्हावं म्हणून. तर चला तर मग आता आम्ही जवळजवळ पोहोचत आलेलो आहे दर्शनाच्या रांगेमध्ये गजानन महाराजांच्या समाधी मंदिरापर्यंत. तर मी थोडा थोडा करून तिथे शूट घेतलेला आहे, व्हिडिओ घेतलेला आहे थोडासा. आणि हे बघा मस्त खूप अशी लांब अशी लाईन आहे लागलेली, भरपूर गर्दी होती रविवार असल्यामुळे. आणि हा बघा मंदिराचा थोडासा परिसर, थोडा व्हिडिओ घेतला आहे या परिसराचा. असं जितकं सम इतकं समाधान कुठेही आपल्याला वाटत नाही जितकं आपण शेगावला आल्यानंतर आपल्याला मनाला पण समाधान वाटते आणि मनाला पण खूप प्रसन्नता वाटते. तर हे बघा किती सुंदर असा देखावा आहे आणि खूपच छान वाटत आहे. चला तर मग मी आता थोडासा इथून व्हिडिओ बंद करते आणि दर्शन झाल्यानंतर परत भेटूया.
तर दर्शन झालं आणि थोडा आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आलो आहे इकडे बाहेर. प्रसादाच्या पण लाईनमध्ये आम्हाला जवळजवळ दोन तास लागले होते. तर आम्ही खूप थकलो होतो, भयंकर असा थकवा आला होता, कारण ला प्रसादाची लाईन खूप लांब होती. तर मग आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर इथे थोडासा विश्राम घेतला आणि मनाला छान असं शांतता वाटण्यासाठी थोडा वेळ आम्ही इथे बसलो. तर हे बघा, मंडप वगैरे छान असं अरेंजमेंट आहे आणि भव्य असं मंदिर गजानन महाराजांचं आहे आपलं. तर प्रत्येक भक्त इथे गजानन महाराजांचा प्रत्येक भक्त इथे दर्शनाला आल्याशिवाय राहूच शकत नाही. तर आम्ही पण म्हटलं चला आपणही जाऊया. तर इथे त्यानंतर आम्ही निघालेलो आहे परत येण्यासाठी आणि परत येताना आम्ही सरळ गावाला अमरावतीला न येऊन येऊन न येता आम्ही आले जाणार आहो आज थेट वारीला, म्हणजे आमच्या हिवरखेड अकोट च्या जवळपास हिवरखेड आहे, ताल तेल्हारा तालुक्यामध्ये आहे हिवरखेड. तर मग आम्ही हिवरखेडजवळ एक वारी असं हनुमान वारीचं मंदिर आहे, तिथे धरण पण छान आहे. तर आम्हाला तिथे जायचं होतं दर्शनाला, तिथे पण जाऊन आता दर्शन घेऊ आणि तुम्हाला निसर्गमय असं वातावरण थोडंसं मी दाखवत आहे. तर बघा, आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा बघा माझा आजचा व्हिडिओ. चला तर मग आता आम्ही जवळजवळ शक जव येऊनच पोहोचलेलो आहे वारीला आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. हे बघा, जवळ असं वाटते की आपण पहाडाच्या जवळच आहो. तर इथे दुरूनच मी पहाडाचा हा व्हिडिओ शूट केलेला आहे. खूप सुंदर असं वातावरण दिसत आहे आणि ढगही खूप छान झाले होते. ज्या जे कोणी निसर्गप्रेमी असतील त्यांनी नक्की एकदा इथे वारीला भेट द्या, हनुमानजीचं दर्शन घ्या आणि धरण पण जर परमिशन असेल तर नक्की जा, धरण पण बघून या. तर आम्हाला परमिशन न मिळाल्यामुळे आम्ही धरण नाही बघितलं, पण दर्शन घेतलं आणि तिथला थोडासा देखावा पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नक्की माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला तर मग आता येऊन पोचलेलो आहे आम्ही वारीला. तर आता आम्ही सर्वजण उतरणार आहोत खाली गाडीमधून. तर फ्रेंड, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मी आता या व्हिडिओची इथेच एंड करते आणि उद्या दाखवणार आहे मी वारीचं दर्शन तुम्हाला. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.